काश्मीर येथील पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर झालेला अतिरेकी हल्ला आणि संपूर्ण भारतभर त्या अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून संपूर्ण भारतभर आपण निषेधही केला आणि त्यामुळे पाकिस्तानी जे आपल्या पर्यटकांवर हल्ले केले अतिरेक्यांच्या माध्यमातून संपूर्ण भारत नसून तर संपूर्ण जग हादरून गेला. आणि मग या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पाकिस्तानच्या घरात जाऊन, म्हणजे कराचीपर्यंत जाऊन जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं. मी मनापासून नरेंद्र
पाहताय डोंबिवलीकर सर्व जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. भूतो न भविष्य कशी रॅली आज तिरंगा यात्रा निघाली. म्हणजे डोंबिवलीकर जनता, सगळे डोंबिवलीकर परिवार, आमचा सर्व डोंबिवलीकर परिवार म्हणतो मी त्यांना, तर आपला परिवार आहे, डोंबिवलीकर परिवार आहे. या डोंबिवलीकर परिवाराने म्हणजे दाखवून दिलं आम्ही डोंबिवलीकर परिवाराने की जेव्हा जेव्हा देशावर कुठलं संकट येईल तेव्हा आम्ही सर्व डोंबिवलीकर एकत्र येऊन याचा सामना करू. आम्ही डोंबिवलीकर सर्व एकत्र आहोत आणि देशहित हे सर्वप्रथम आम्हाला आहे, असं डोंबिवलीकर आम्ही दाखवून दिलं. आता हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, तुम्ही मोदीजींना यांना विचारला पाहिजे होता, देवेंद्रजींना विचारला पाहिजे.
पण त्यांनी नाही दिलं.
नाही नाही, मी छोटा पूर्ण यापुढे बांगलादेशी जे जे राहतात त्यांना शोधून शोधून आम्ही पोलिसांच्या.
पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानिमित्ताने आपल्या आर्मीचं, आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आणि आपल्या लष्कराने जी कारवाई केली, 9 ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या ठिकाणावरती जे हल्ले, अचूक हल्ले केले, त्यावरून आपला लष्कर किती तयारीत आहे याची आपल्याला चुणूक मिळते. तर 9च्या 9 हल्ले बरोबर अतिरेक्यांच्या माथ्यावरच त्यांनी केले आणि जर पाकिस्तान घ्यायचा असेल तर किती वेळ लागेल याची चुणूक त्याने आपल्याला दाखवलेली आहे. आणि म्हणूनच या भारताने जे केलेली कारवाई आणि आपल्या सैनिकांनी केलेली कारवाई, त्याला त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण आज तिरंगा रॅली काढत आहोत.
देशवासियांना, फक्त देशवासियांना नाही, जगामध्ये जे हिंदुस्थानी राहत आहेत त्या सगळ्या हिंदुस्थानी लोकांना आणि आपल्या भारतावरती जे प्रेम करणारे इतर देशातले लोक आहेत त्यांना देखील या गोष्टीचा आनंद झाला. कारण आतंकवाद हा अनेक देशांमध्ये आहे आणि आतंकवादाचा त्रास हा अनेक देशांना सहन करावा लागतो. आणि आमच्या भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानमध्ये या जगाने बघितलेलं आहे की जर का आतंकवाद्यांनी डोकं वर केलं तर त्यांचा काय परिणाम होतात हे आपल्या हिंदुस्थानच्या जवानांनी, मिलिटरीनी, आर्मीनी हे करून दाखवलेलं आहे. आणि या देशाचं कणखर नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जी भूमिका बजावली.